गोर मर्यामा याडी की, वसंतराव नायक की, धर्मगुरु रामराव बापू की, ईश्वर सिंह बापू की, योगानंद बापू की, आदरणीय काशीनाथ नायक की। हॅलो. हो भरोसळ मावा ए यारी का केरो दीवा या पूर गेरी वाटे हे सारी राता जो गाए तो भलाऊ विरागळ मावा सोरिया सोडतानी धाटी धाटी आजो हे बापेरी मावालिया हे आणि बेटे तेरे हुरादे तुझे तेरे सपने गोरू रे मने बाबा साहेब सोन बलाऊ सामका माओ हे उमरी सोडतानी धाटी धाटी आजो सामका माओ यादी के तुला तू पोरा एना तुला तुला ढोलकीर चाट आवाज कमी करो थोडा. हम्म भरपूर आवाज करण सारी दुनियानं निर्माण करेवाळी याडी मर्यामा
हा.
तमने हमने जन्म दिने जो याडी बाप.
हा.
आज आपण जे कारण ते कार्यक्रम करायचा, जेर सर्व कार्यक्रम रखाडायचा, असो गुरुरो हिरा गुरुरो लाल क्रांतीवीर क्रांतिकारी सद्गुरु सेवालाल महाराज
हा.
आणि वो बापूर आज आज ती सप्ताह सुरुवात केल्याचा आणि या सप्ताह शेवट मला वाटतं पंधरा तारिखांचं ना, हा सेवाभायार जयंतीर दाड या सप्ताह समाप्तीच. मन कार्यक्रम बलाय करताना मैं तांडेवाळेर आणि जसं म्हणजे बलाय हमारा बियाणीनूर म धन्यवाद मानूसू, कारण ये साइड में पहिली बार आयस मारक्या सो बेटा તમારો पदरेम ले लीजो का तो कसोच आते आतेच मन केला गे बा द्या तुझी शिकवाडी वाळो.
हा.
काय हा मग शिकवाडी वाळो जरूर मी, पण मग एक मराठा कीर्तनकार होतो कारण घणे लोक मला
हाव.
मराठा कीर्तनकार मराठा समाज रे माई दी घंटा उभरतानी मग असो विना लेतानी कीर्तन करण्याचं. पण भा शिकवाडी बाहेर कारण काही मग कटर मुळे काही विषय घणे लोक मालामचं તમારી एवढी नवीन सु आणि आणि मालाम य सद्गुरु सेवा बाहेर नामेर सप्ताचं भायान वंदन करायचं आणि चालू कार्यक्रम सुरुवात करायचं. अरे ला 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 हो लाल सेवा लाल बोलो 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 रे बोलो सेवा लाल वा वा लाला लाल लाल हो लाल सेवा लाल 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 हो लाल सेवा लाल. हा राम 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 हो राम राम राया राम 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 हो राम राम राया आहा लाल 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 हो लाल देता लाल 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 हो लाल देता लाल रे लाल हे रुडी रुडी आज रे आज मारो नायकार रुडी रुडी आज रे आज मारो नायकार आहा बोलो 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 रे बोलो ईश्वर बिहार बोलो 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 रे बोलो ईश्वर बिहार वा वा ए हात मारू चला रे आजो काशी नायकार हात मारू चला रे आजो काशी नायकार आहा हो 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 या केलर आवाज करू शकता ढोलकीर आवाज शिल्लक आजार असं खाणे पर्यंत येणार आवाज थोडा कमी वाटत होता आधी.
महाराज, ढोलकी डंगचिंग डंगन उरलं मग कर केली.
हा येणं घेऊन आवाज दो थोडा आवाज.
Hello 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 थोडा जाईल.
Madhukar Sagar Madhukar Rathod.
Hello hello hello
सागर मधुकर भिया राठोड हमारे जेरकरी जोडीने ग्यारह रुपये देमाव.
hello
धन्यवाद धन्यवाद. सनी आवाज पूर्ण.
hello hello.
गुरुमय जो लाल हा एक हिरा जेरो नाम विख्यात असो जगेर मै पसर मेलो आणि कधी ना कधी थोडा थांबन वरो नाम कधीतरी कमतरता मावरो आणि आज वो नामेन आपण जगायचं आणि वो नामेन जगाय सरो म मार मंडळ आणि मन बलाय सर आभार म व्यक्त करू चुका. वर नाम आपल्याला जग जाहीर करेल छ आणि वर नाम सद्गुरु सेवालाल छ. वर आज आठ जनेर बादे वर जयंतीच आणि हरेक तालुकामा हरेक जिल्हामा हरेक राज्यमा वर जयंती साजरा केली.
हा
તમારા आता ओज सेवा बाहेर नामे ती सप्ताच सेवा बाहेर आणि सेवा बाहेर गुणगान आज आपल्याला करेच करताय.
हा
जन्म भीमारो बाळ गोर समाजे काही जन्मो
वा वा
काही जन्मो भीमारो बाळ
गोर समाजे काही जन्मो भीमारो
वा वा जन्मो गुरु लाल गोर समाजे काही जन्मो भीमारो बाळ आहा
गोर समाजे
तारीख पंधरा दुसरे महिना
अरे
साल सतराशे एकोणचाळीस
बोल वीरा बोल.
काही जन्मो आंध्र प्रदेश
गोर समाजे काही
जन्मो भीमारो
गोर समाजे.
ए तारीख पंधरा दुसरे महिना
बोलो
साल सतराशे एकोणचाळीस
अरे वीरा
जन्मो आंध्र प्रदेश
गोर समाजे काही
जन्मो भीमारो गोर समाजे गोरुरो लाल जन्मेला रे भैया गोर समाज रे पंधरा तारीख दुसरो महिना साल सतराशे एकोणचाळीस.
हा हा
जे वेळेस या देश में हम भटकंती केले हमारो समाज सारी देश पोसे वालो समाज करने के लागे.
हा भ्या
बावन तांडर नायकडा जेन भीमा नायक का था ये भीमा नायक वाया याडी धर्मनी सोबते नवियो याडी धर्मनी.
सोबतीन विहा वेजारे बादेर मई कैक लोक भीमा नायकन के लाग, रामजी नायकन के लाग. हे नायक केलागो रामजी नायकन केले तो बुडो को केलागो नायकला बावन तांडो समाळे ताकद आप तारेन छिनी केलागो तार बेटा समाळो तो केलागो पण तार बेटा वाया कर लीधो केलागो. अब आप काई केलागो आप कोण समाळो केलागो बावन तांडेनो आपण एक तांडेरो को नायक आणि बावन तांडेन समाळ्यावाळो नायकला भीमा नायक और वाया गोकरनो लोक बोले लागे कहे लागे कोण तांडो समाळ्यावाळो आप तो तार गृहस्थी करे वाळो तो बावन तांडो देखे वाळो जन भीमा नायक के लागो जो पहिलो बेटा जन्म घाली के लागो पण समाज सरू कुंवारो रखाडे कुंवारो.
हा
आणि लाल पंधरा तारीखेना दुसरे महिना साल सतराशे एकोणचाळीस वो गोलाल गौडी तांडेर मै जन्म लीधो आणि તમાર हमार उद्धार करे काम कीधो काम. काही जन्म भीमारो बाळ जन्मो भीमारो बाळ ए ग्यारह वरसेर उमर माई बापेरी लकडी लीधो हाते माई तो जगेरे माई उगा ए जन्मो भीमारो बा वा वा ए ग्यारह वरसेर उमर माई बापेरी लकडी लीधो हाते माई काई कीडो लगे माई ना ए जन्मो भीमारो बा हो केला के ग्यारह वर्ष उमरे रे भिया सेवालाल महाराज जन्मेल आयो नानेती मोटो वेगो और बाल लीला वेगळ घणो काई वो बाल लीला रमो घणे काई खेळ कीधो.
हा
हाणे हाणे नायकला मोटो सेवा भया मोटो वेगो हाणे हाणे बापेर लकड़ी हाते मोटा लागो हाणे हाणे गावडी लेताने जंगलेम जाय लागो.
हा
कुमार सेवा भया गावडी चराय लागो गावडी चराय
लागो.
आणि गावडी चरातू चरातू महान कार्य करत, गावडी चरातू चरातू योग विद्या करत, साधना करत, जन कधीतरी आंगेर भविष्य काहीच आणि काही घडच ही वात सेवा भयान कळे, सेवा भयान कळे. अरे काही जन्म भीमारो बा, अरे जन्म भीमारो बा, वा वा. ए सरसी खोळा माई गावडी चरायो, ए सुंदर नादा खोळा मा घुमायो, आसो जन्मो रोला जन्मो भीमारो बा. ए सरसी खोळा माई गावडी चरायो, सुंदर नादा खोळा मा घुमायो, आसो जन्म गोरू राईला जन्मो भीमारो. ओ सरसी खोळा गावडी चरायो, सुंदर असो नाद तो खोळा घुमाय करन केला गया.
हा हा भ्या
मार सेवा भया गावडी चरातू चरातू जंगले चलेगो केला
हा चलेगो.
तो सरसी खोळा गावडी चरारो छ, गावडी चरीच सेवा भया एके झाडे रेहत सुतो छ वर सोते वर सका विकास होतीच.
हा हा
आणि सेवर झाडे आड पडायचा वर सोबती सेवा भयान करत बाया, कारण बायाना बचपणे ते विद्वान केले आणि वर सोबती करत भाया देखणे केला एक झाड दकावं आंबारो आणि झाडे कसं भाया ही भगवान काही करतोच केला गो, दनिया बळावला असो काही बळावलोच केला गो, आवडा भलो झाड केला गो आणि आवडा को आंबाच केला.
हा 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 हा
हा आवडा भलो झाड आवडा को आंबा केला गो.
आणि आंबा आवडा कोच.
आणि मग काले वखरी तिथं केला आपले कोळार वेल बारकीस कोळार वेल मग आवडा भलो भोपळा.
हा हा कोळा
हा कोळा आणि अहो कोळा देखो कोळा कसं भाया कसं आवडा को झाड वेल लागो पण आवडा मोठो कोळाच के लागो आणि आवडा मोठो झाड के लागो आवडा आंबा के लागो.
आणि आवडा कोण आंबाच केला गो.
थोडा थांबलो वाळ आई वाळ आवगी आणि उपरे ते पडो आंबा छेडी पडो ठीक आहे.
हा. आंबा. हा.
हा भाया कसं आवडा आंबा के लागो कतरास पडे ती हेटास के लागो आणि जर भगवान के लागो एवढ्या जर कोळा रे के लागो तर काय येतो मातो
वा.
वर मुंडो फुटेला
वातो पुढचा.
तो
महाराज, महाराज वर मुंडो फुटेला तरी.
हा काय पुढे जातो कोणी.
हा. हा.
हा आणि सेवा भयान पुत्रो छ सेवा भयावर सरसी खोळा नाथ उभारो छ देख रे भा मार सेवा भया सरीको विद्वान या जगेर पुट्या मळे वाळो छे नी घणे घणे वीर दिटो रे धरती रे पेट पण भाया सरीको वीर दखाय कोणी करतानी गोरमाटी के देल छ. अरे जन्म भीमारो बाप हे जन्म भीमा वा वा हे देश परदेश की बोल पार कोणीला जो उचो गावडी उपर असो जन्मा गोरू रोला जन्म भीमारो आहा देश परदेश की बोल पार कोणीला जो गौरी उपर असो जन्म गोरू रोला हे जन्म भीमारो वा हो केला गो बापेर लकडी हाते मरेल अब तो वेगळोच हा बापेर लकडी हाते कोण दिले बाप डंगरा वेहलू बापेर जीवे काय बाप बापा.
हा. बोलिया बोला. बोलिया बोला. हा. हा.
हा डंगरा वेगो बाप बापेर कपडा पड जाय बापेर खाडो खिजा जाय पण आपण आपण गाडी. हा काय आपण नवीन नवीन शोध करायचा.
हा.
हे दुनिया काय घणो दुनियार खेळ बिगडगो रे बा हे दुनियार खेळ असो बिगडगो छ हे दुनिया काय चालू तो कोण कोणी काय ग्यारह वर्ष उमरे सेवा भया भीमा नायकर हाते लकडी झल्लाच.
हा.
आज हम चोवीस चोवीस वर्ष वेगळेचा तरी हम हाते लकडी कोण दे.
कोणी नाही.
हा हम फक्त एकच हमने काही नवीन करता असे नवीन ते असे करे.
हा.
वो इंस्टा पे कुंडा सर बारक्या सर अनु काय हो ढनक ढनक क्लिक क्लिक ढनक ढनक क्लिक क्लिक.
हा.
हा वर वसो चालत अब चिंचा बला तुला भारी येस वन काय की तो डीजे पिचवा लागेस.
हा
डीजे वाजायचं आणि टिलिक टिलिक जोड, डीजे वाजायचं टिलिक टिलिक जोड.
हा
काय हा मा भाईच करायचा टिलिक टिलिक. अरे दुसऱ्या समाजात जर ज्ञान देखल्या नाही तो दुसरे समाज विवाह काय करायचं आणि घर पद्धती पद्धत चालायचं हम कधीतरी लाभ आहे लार काही जन्म भीमारो बाळ ए जन्म भीमारो बाळ वा वा हैदराबाद रे आई लदानी राजा दे कनारे मांडो छवानी होता मोठो इतिहास घडला. ए जन्म भीमारो बाळ गोर हो हैदराबाद में सेवा भया लदणी लादो कस हैदराबाद सेवा भया लदणी लादो असमाल जाग देवताने होत ठाणो मांड दिनो ठाणो मांड दे बादर माई वो निजाम शेरे दरबारे लोग वाचले एक गोरमाटे केलागो बंजारा केलागो हमारा नगरी माता एक ठाणो मांड दिनो छ.
हा हा
वो तो सैनिक मेलाचा सैनिक मलेर बादे माई सेवा भया सोबतेन वार्तालाप करत छ आणि चाल करावं कोण सेवा भया बलाच करण कसं घणी काय वाद घडत.
हा
आणि सेवा भयान वो निजाम वर दरबारे बलालच दरबारे बलाले बादे माई वर सोबतेन छळ करणो काम करो छळ करणो काम.
अरे
महाराष्ट्र छळ करत गया मिठाई रे माई लाडू रे माई जेर घालच आणि जेर घालताना सारे तांड्याला मारेलो काम करत रे भ्या.
हा
पण सेवा भया कन लाडकी नामेर कतरी र वो कतरी नो विषेरो वास आवगो आणि वास आवदार बादे माई वो ओरडा पुऱ्यावो धासे लागे ओरडा को धासे लागे.
हा
सेवा भयान वात करी काहीतरी अपघात आणि आपण सावध घ्यायचं सावध. मारो सेवा भया एक ब्रह्मचारी म्हणक्या जेन आपण कुमारो कासा आणि मार सेवा भया कुमारो जे कुळसीच वातर बटो छे आणि ओसे सेवा भयान वो निजामर दरबारे बलाचन वर उड्या बाई नचाडच बाई काय वर उड्या बाई नचाडच सेवा भयान बलालच सिंहासने को बसाडच वर उड्या दारू मेलच गया सेवा भया उड्या दारू मेलच आणि वर उड्या के वनुर वो मुसलमानेर कुंडी नसाडच.
हा हा छेनी बिया हा
पण देखो बा सेवा भया साधारण मनक्या न हे सेवा भाया साधारण मनक्या नरया मुंडिया नाचेवाळू कोरी मुंडिया नाचेवाळू बाई सेवा भयान देखती देखती असो वेगळो गाणं रच जो गाणा मन आता येता येईल असा बेकार गाणा हो स्त्री होत सेवा भया मुंडिया नाचच आणि असो गाणं रच.
हा.
पण नाचते नाचते सेवा भया साम देखते देखते स्वतः भुलजा असता सेवा भयान ताकदच होत येते आणि सेवा भयान स्वतः भुलजाच आणि बाई सेवा भया विषयी गीत बोले जावच लगन लागी रसवत
तारे नाम लगन लागी
वा वा
लगन लागी तारे नाम लगन लागी
लगन लागी रसवत
तारे नाम लगन लागी
लगन लागी रसवत
तारे नाम लगन लागी
देखो तू देखो तू भैरा दीवानी भैरा दीवानी
भैरा दीवानी भैरा दीवानी भैरा दीवानी भैरा दीवानी
लगन लागी रसवत
तारे नाम लगन लागी लगन लागी तारे नाम लगन लागी.
हो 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 बेथम बेकारपणे ती नाच ती काय बेकारपणे ती नाच ती सेवा भायान रिजायर काम कर ती उबाई रिजायर काम कर ती एक ब्रह्मचारी मनख्यान एक कुंवारे मनख्यान डाग लगारो काम उन निजाम वो बाई न साधन कर तो.
वा. हा.
आणि खूप काही वेगळे प्रकारे ती दारू मेल गिलास भरण मेल बाई वो गिलासेन वठारी शिवा भया कर ले जाय वाला पण सेवा भया निवांत भेटोस.
हा.
काय देखो बा महान लोकूर छळ करेर पराक्रम आबेतीच कोणी जुन्या काळात चालतो आहेच आब बी काम चाललो छ पण बा वो सेवा भयान देखन बाई वो स्त्री देह विलीन वेजावच लगन लागी रसवत
हा. तारे नाम लगन लागी
वा वा
लगन लागी
हा
तारे नाम लगन लागी
देख तू देखा तू भाया, भाई रे दीवानी मा, भाई रे दीवानी, भाई रे दीवानी भाया, भाई रे दीवानी। लगन लागी रात तारे नाम लगन लागी वा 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 लगन लागी तारे नाम लगन लागी। रमतू रमतू भाया भूल दे हमारा रे मा, भूल दे हमारा, भूल दे हमारा भाया, भूल दे हमारा। लगन लागी रसवत तारे नाम लगन लागी लगन लागी तारे नाम लगन लागी। हो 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 हो. हे भजने नंतर तू विजय रामराव भैया राठोड यांनी समते एकवीस रुपया, गोपीचंद राठोड वाघी भैया समते एकवीस रुपया, नायक किराणा ये भैया समते एकवीस रुपया, श्रावण सुंदर भैया चव्हाण यांनी समते एकवीस रुपया, रवी सतीश राठोड सरपंच ये भैया समते एकावन्न रुपया, बाळू वसंत आडे भैया समते एकवीस रुपया, तुळशीराम चत्रू चव्हाण ये भैया समते एकवीस रुपया, कांताबाई भगवान पवार यांनी समते ग्यारह रुपया, अनुसयाबाई भावसिंग आढे यांनी समते ग्यारह रुपया, भुजाबाई गणा चव्हाण ये यांनी समते ग्यारह रुपया, गोविंद चव्हाण वाघी ये भैया समते एकवीस रुपया, गोविंद मन्ना राठोड ये भैया समते एकवीस रुपया, विमल श्याम चव्हाण आंबोडा तांडो ये यांनी समते एकवीस रुपया आणि वैभव उद्धव राठोड ये भैया समते ग्यारह रुपया. देवाचं धन्यवाद धन्यवाद. याडी मर्यामा सेवा बिहार.